मोरेवाडी इथे कंजारभाट वस्तीवर छापा टाकून 8 दारू भट्ट्या उद्ध्वस्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. कोल्हापूर शहर आणि उपनगरात चालू असलेल्या अवैध व्यवसायाची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. वरिष्ठ अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला दिल्या होत्या. त्यानुसार या पथकाने माहिती घेत असताना या पथकाला करवीर तालुक्यातील मोरेवाडी परिसरातील कंजारभाट वस्तीवर पहाटेच्या वेळी गावठी दारू तयार करत असल्याची माहिती मिळाली. या पथकाने 6 एप्रिल 2024 रोजी पहाटेच्या सुमारास छापा कंजारभाट वस्तीवर गावठी हातभट्टीची दारू तयार होत असलेल्या एकूण 8 भट्ट्यांवर छापा टाकून हातभट्ट्या नष्ट केल्या. या ठिकाणी गावठी दारू तयार करण्यासाठी वापरात असणारे 600 लिटर कच्चे रसायन, 390 लिटर पक्के रसायन, 260 लिटर गावठी हातभट्टीची दारू आणि इतर साहित्य असा एकूण 61,500 किमतीचा मुद्देमाल जप्त करून जागीच नष्ट केला. या प्रकरणी प्रकाश बागडे, शक्ती क्रांती माटुंगे, चरण विरासिंग बागडे, प्रमोद सुनील बागडे, मनोज मोहन मिनेकर, शेखर ठोकसिंग मच्छले, अजित बाठुंगे, रोहित माटुंगे सर्व राहणार कंजारभाट मोरेवाडी यांच्या विरोधात राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, महिला सहाय्यक फौजदार श्रीमती शहनाज कनवाडे, अमर अडुळकर, अमित सर्जे, विनायक चौगुले, युवराज पाटील, ओंकार परब आदींनी केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.